किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
पापी जग तारायाला, पापी जग तारायाला.
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून लूककृत शुभवर्तमानाच्या अध्याय सात व वचन चौदा आणि पंधरामध्ये असे लिहिले आहे, मग जवळ जाऊन त्याने तिरडीस स्पर्श केला, तेव्हा खांदेकरी उभे राहिले. मग तो म्हणाला, मुला, मी तुला सांगतो, उठ. तेव्हा तो मेलेला उठून बसला व बोलू लागला. मग त्याने त्याला त्याच्या आईच्या हवाली केले. प्रियांनो, मनुष्य फक्त मेलेला असतानाच तिरडीवर असतो असे नाही. जरी मनुष्य खातपीत असला, चालत असला, बोलत असला, तो जगाच्या दृष्टीने जिवंत असला तरीही मनुष्याच्या पापाची जर क्षमा झाली नाही तर तो मनुष्य आत्मिकरित्या देवाच्या दृष्टीने मेलेला आहे. मनुष्य जर पापामध्ये मरण पावला तर त्याला दुसरे मरण म्हणजेच युगानुयुग असणारे ते अग्नीचे सरोवर आहे. अशा नाशापासून वाचविण्यासाठी देवाने त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त, जो देव होता, त्याला मानव म्हणून या जगात पाठवून सर्व मानवजातीचे पाप स्वतःवर घेण्यासाठी व मरण सहन करण्यासाठी ह्या जगात आला व त्याने वधस्तंभावर मरण सहन केले. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठवून त्याला प्रभू असे केले आहे. आज तो असा प्रभू आहे की जो कोणी पश्चातापपूर्वक त्याच्या मरणावर व मरणातून उठण्यावर विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारेल, त्याला तो मरणापासून सोडवून सार्वकालिक जीवन देईल. प्रभू येशू ख्रिस्त काल, आज आणि युगानुयुग सारखाच आहे. काय तुम्ही प्रभूवर विश्वास ठेवून मेलेल्यातून सार्वकालिक जीवनात येण्यास तयार आहात का?
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.